चला तर मंडळी, छान असे थंडी सुटलेली आहे, गारवा सुटलेला आहे आणि थंडीमध्ये हेल्दी नाही खाल्लं तर काय खाल्लं, ते सुद्धा इतकं हेल्दी खायचं की पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत फायदेशीर अशी ही गुळपट्टीची रेसिपी जी आहे एकदम सोप्या पद्धतीने तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी फुटाणा घेतलेला आहे. त्यावरची जी साल आहे ती काढून घेतलेली आहे. काहीच नाही, एक कॉटनचा कपडा घ्यायचा, त्यावर हलक्या हाताने रगडलं की आल एकदम इझी अशी साल निघून येते आणि त्यानंतर थोडंसं भरडलं की साल एक बाजूला होते आणि फुटाणा एक बाजूला होतो. तर एक वाटी इथे फुटाणा घेतलेला आहे. वजनाने म्हणाल तर दीडशे ग्रॅम फुटाणे घेतलेले आहे. त्यानंतर पन्नास ग्रॅम जे आहे मखाणे घेतलेले आहे आणि पन्नास ग्रॅम काजू बदाम मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर शंभर ग्रॅम जे आहे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. तर डेसिकेटेड कोकोनट जे आहे ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर किसलेलं सुकं खोबरंसुद्धा घालू शकता. त्यानंतर हे सर्व जे आहे साहित्य काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे आपण काय करूया, एक छोटं मिक्सरचं जार घेतलं, त्यामध्ये जे आहे आपण फुटाणे सर्व जे आहेत फुटाणे घालून घेऊया आणि आपल्याला फुटाण्याची जी आहे फाईन पावडर बनवायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं पल्स मोडवर फिरवून जाडसर दळायचं असेल तरीसुद्धा चालतं, पण गुळपट्टी जी आहे फाईन पावडरचीच चांगली लागते. त्यानंतर त्यामध्ये काजू बदामसुद्धा घातले आणि अशा पद्धतीने जे आहे फाईन पावडर करून घेतलेली आहे. त्यानंतर एक कढई घेतली, कढईमध्ये जे आहे सर्व पावडर आपण काढून घेऊया. त्यानंतर त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपण जे पन्नास ग्रॅम मखाणे घेतलेले होते ते घालून घेतलेले आहेत. तर अगोदर जे आहे आपल्याला काहीच नाही भाजायचं आहे, नंतर मी तुम्हाला थोडंसं कसं भाजायचं ते सांगेल. तर इकडे मखाण्याची सुद्धा पावडर झालेली आहे, ती सुद्धा घालून घेतली. त्यानंतर शंभर ग्रॅम जे आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं होतं ते घालून घेतलं आणि इकडे मी जायफळ घेतलेलं आहे, अर्ध जायफळ किसून घालणार आहे. जायफळ जे आहे थंडीमध्ये अत्यंत गुणकारी आहे. सर्दी खोकला प्लस हाताला पाय हात पायाला जर मुंग्या येत असतील तरीसुद्धा जायफळ अत्यंत गुणकारी आहे. थंडीमध्ये उष्णतेचं काम हे जायफळ करतं. त्यानंतर जे आहे व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि फुटाणासुद्धा तेवढाच हेल्दी आहे. त्यामध्ये प्रोटीन आहे, व्हिटॅमिन आहे, फायबर आहे, थकवा येत नाही त्याने. एक दो तुम्ही जर डेली दोन गुळपट्टी खाल्ली तर तुम्हाला दिवसभर एकदम तर तरीच असं राहील. त्यानंतर इकडे जे आहे पन्नास ग्रॅम तूप घेतलं होतं, तूप थोडंसं मेल्ट करून घातलं कारण थंडीच्या दिवसामध्ये तूप जे आहे गोठलेलं असतं, थोडंसं नॉर्मल करून घालून घेतलं. परत एकदा मिक्स केलं. इकडे गॅसवर कढई ठेवली, गॅसची फ्लेम जी आहे मीडियम ठेवलेली आहे आणि दोन ते तीन मिनटं आपण मीडियम फ्लेमवर भाजून घेऊया. त्यातलं जे थोडंफार मॉइश्चर असतं ना ते आपण काढून घेऊया, कारण मखाण्यामध्ये सुद्धा मॉइश्चर असतं, त्यानंतर काजू बदाममध्ये सुद्धा असतं आणि डेसिकेटेड कोकोनटमध्ये सुद्धा मॉइश्चर थोडंसं असतं. तर दोन ते तीन मिनटं भाजलं की सर्व जे आहे मॉइश्चर निघून जाईल आणि छान असा खमंग सुवाससुद्धा येतो आणि चवीलासुद्धा उत्तम लागते.
तर इकडे जे आहे दोन ते तीन मिनटं भाजत आलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा बदललेला आहे. छान असा थोडासा हलका हलका सोनेरी कलर आलेला आहे. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तुम्ही जर हाय फ्लेमवर भाजलं तर नुसतं करपट करपट लागेल आणि अजिबात चव येणार नाही. त्यामुळे मीडियमच फ्लेमवर भाजायचं. भाजताना अजिबात घाई नाही करायची, हलक्या हाताने भाजत राहायचं आणि मध्ये अजिबात सोडायचं नाही, कारण आपण जर मध्ये सोडलं तर खाली लागायची सुद्धा शक्यता असते. तर इकडे ताट घेतलेलं आहे, ताटमध्ये सर्व मी आपलं जे मिश्रण आहे काढून घेतलं ना. आता आपण याला थंड करायला ठेवूया. आता हे थंड होते तोपर्यंत गुळाचा पाक बनवूया. आता तुम्ही म्हणाल गुळाचा पाक बापरे खूप अवघड. तर आपल्याला पाक म्हणजे एक तारी पाक वगैरे असं काहीच नाही करायचं आहे, फक्त गूळ जो आहे हलका मेल्ट करून घ्यायचा आहे. तर इकडे जे आहे एक वाटी गूळ घेतलेला आहे. वजनाने म्हणाल तर अडीचशे ग्रॅम इकडं मी गूळ घेतलेला आहे. तर गूळ काय किसून वगैरे काहीच नाही घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहे. त्याच वाटीने पाव वाटी पाणी घातलेलं आहे. चमच्याने म्हणाल तर सहा चमचे पाणी घातलेलं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, सहा चमचे पाण्याचं प्रमाण जे आहे एकदम योग्य आहे. त्यानंतर गूळ जे आहे व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा मीडियम फ्लेमवर, हाय फ्लेम नाही करायची, नाहीतर गूळसुद्धा करपेल. त्यामुळं मीडियम फ्लेमवरच सगळं करायचं आहे. तर इकडे जो आहे गूळ छान प्रकारे मेल्ट होत आहे. आणि हे बघा आपला जो गूळ आहे व्यवस्थित असा मेल्ट झालेला आहे. खूप काय पाक वगैरे काही नाही बनवायचं आहे, गूळ काय शिजवायचं नाही, काहीच नाही. आता याला आणखीन एक टेस्ट देण्यासाठी एक सिक्रेट वस्तू, ती म्हणजे की एक चमचा गावरान तूप, जे साजूक तूप असतं ते घालूया. परत एकदा मिक्स करूया. याने काय होतं छान अशी शाईनसुद्धा येते आणि टेस्टसुद्धा थोडीशी वाढते. त्यामुळे एक चमचा तूप घातलेला आहे. तर तूप जे आहे ऑप्शनल आहे, तुम्ही नसेल घालायचं तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आणि इकडे अशा प्रकारे गुळाला बुबल्स आले की आपला गुळाचा पाक जो आहे तयार आहे. खूप एक तरी काहीच नाही, फक्त आपल्याला गूळ जो आहे थोडा कच्चा असतो तर फक्त शिजवून घ्यायचा आहे, कारण आपण त्यामध्ये पाणी घातलेलं असतं. त्यानंतर हे जे मिश्रण आहे हे सुद्धा थंड झालेलं आहे आणि मिश्रण थंड करून घ्यायचं प्रॉपर, कारण गूळ जो आहे गरम असतो तर मिश्रण थंड हवं. ज्यावेळेस एक वस्तू गरम असते एक वस्तू थंड हवी. तर याप्रमाणे त्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करायचं आहे. खूप जास्त अजिबात वेळ लागत नाही, काहीच नाही. आणि हे बघा प्रमाण जे आहे एकदम परफेक्ट झालेलं आहे. फक्त मिक्स करताना थोडीशी सावधगिरी बाळगायची, कारण ते जे आहे गरम असतं. आणि ज्यावेळेस हे कढई सोडायला लागेल त्यावेळेस आपलं जे मिश्रण आहे एकदम योग्य आहे. दोन ते तीन मिनटं छान मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं.
म्हणजे काय होतं, इझी पद्धतीने आपली बर्फी निघेल. आणि इकडं पहा तुम्ही, कढई जे आहे सोडायला लागलेलं आहे आणि कन्सिस्टन्सीसुद्धा छान अशी थिक झालेली आहे. अजिबात जास्त वेळ लागत नाही, दहा ते पंधरा मिनटं ही जी आपली गुळपट्टी आहे तयार होते. खूप काही जास्त भाजायची गरज नाही, काहीच नाही, काहीच नाही. एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम टेस्टी आणि महत्त्वाचं म्हणजे फायदेशीर आणि गुणकारी अशी आपली गुळपट्टी तयार होते. हे पहा, इकडं जे आहे कढई सोडायला लागलेलं आहे. तर इथे मी एक प्लेट घेतली, जी की आधीच मी तुपाने ग्रीस करून घेतलेली आहे आणि ते सर्व जे आहे ते प्लेटमध्ये घालून घेतलेलं आहे मिश्रण आणि थोडंसं तूप घेऊन हलक्या हाताने थापून घेत आहे. आता थोडंसं वाटीलासुद्धा तूप लावून वाटीच्या साहाय्याने थोडंसं पसरवून घेऊया. तुम्ही हवं तर पहिल्यापासून वाटीने थापलं तरीसुद्धा चालेल, कारण गरम असते. तर हे बघा, अशा पद्धतीने जे आहे हलक्या हाताने पसरवून छान अशी गोल गुळपापडी जी आहे थापून घेतलेली आहे. खूप काहीच मेहनत नाही, इझिली थापली गेलेली आहे. हे बघा, छान अशी गुळपापडी आपली मऊसूद अशी दिसत आहे आणि कलरसुद्धा पहा किती छान आलेला आहे आणि पसरलीसुद्धा छान गेलेली आहे आणि लेअरसुद्धा तितक्याच खुलणार आहेत त्याच्या. दाणेदार अशी आपली गुळपापडी, गुळपाप गुळपट्टी म्हणा किंवा गुळपापडी म्हणा किंवा मग फुटाणा पापडी म्हणा, फुटाणा पट्टी म्हणा, तुम्ही काही नाव द्या. त्यानंतर चार ते पाच बदाम जे आहेत बारीक काप करून घेतलेले आहेत. त्यावर गार्निशिंगसाठी तुम्ही हवं तर हिरव्या पिस्त्याने करू शकता किंवा मग डे खोबऱ्याने सुद्धा करू शकता आणि नाही केलं तरीसुद्धा छानच लागणार आहे. तर इकडे जे आहेत बदामाचे काप जे आहे मी घालून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने आपली जी गुळपट्टी आहे तयार आहे. एक दहा ते पंधरा मिनटं ठेवली ना छान अशी सेट होते, खूप वेळसुद्धा घेत नाही, काहीच नाही. आणि थोडीशी हलकी गरम राहील ना तेव्हाच आपण ह्याचे जे आहेत काप करून घेऊया. खूप थंड झाल्यावर काप नको करायला, अगोदरच आपण त्याला लेयर्स पाडून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने आणि किती इझी पद्धतीने त्यामध्ये सुरी जात आहे आणि छान अशी दाणेदार आपली गुळपट्टी तयार झालेली आहे. खायलासुद्धा तेवढीच टेस्टी आहे, गुणकारीसुद्धा तेवढीच आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये बनलेली आहे आणि लहानापासून मोठ्यापर्यंत सुद्धा आवडेल. नेहमी फक्त रोज दोन जर खाल्ली की दिवसभर एकदम ताजं तवानं वाटेल, एकदम तरतरी राहील, अजिबात हातपाय दुखणार नाही, कुठले हाडं दुखणार नाही, काहीच नाही. एक औषधाची गुणकारी असल्यासारखंच आहे हे, बाकी काही नाही. आणि हे बघा कशी भारी दिसतीये आपली गुळपट्टी.
मी तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते, एकदम इझी पद्धतीने निघलेली आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने जी आहे गुळपट्टी आपली तयार झालेली आहे. अजून एक काढून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेल अजिबात ताटाला कुठं चिकटलेली नाही आहे किंवा काही तुटत नाही आहे, काही नाही. फक्त एकदम सोप्या पद्धतीने निघून येत आहे. कमी वेळामध्ये सोप्या पद्धतीने निघणारी अशी आपली गुळपट्टी तयार आहे. तुम्हाला माझी गुळपट्टी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा, इकडे मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवत आहे. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी.